नमस्कार मंडळी, प्रिया आरडाओरडा करत असते आणि प्रिया अस्मिता म्हणून अशी हाक मोठ्याने मारते. त्यावेळेस पूर्णाजी म्हणते, अगं झालं तरी काय, कशासाठी ओरडतेस? आणि तिथे लगेच कल्पना, अस्मिता सगळेजण गोळा होतात. तर प्रिया म्हणते, माझ्या हातावरती मेहंदीच नाही आहे. आणि हे बघून अस्मिता म्हणते, अगं तुझ्या हातावरली मेहंदी कुठे गेली? तुझ्या हातावरती तर मेहंदी काढली होती आणि कुठे गायब झाली तुझी मेहंदी? यावरती सगळेच खूप टेन्शनमध्ये आहेत आणि सगळ्यांना खूप धक्का बसलेला आहे की प्रियाच्या हातावरती मेहंदी कशी काय नाही. तर प्रियाच्या हातावरती शेणाची मेहंदी काढल्यामुळे तिच्या हातावरती मेहंदी दिसत नाही. तर प्रिया म्हणते, त्या मित्याने वेगळीच मेहंदी काढली आहे माझ्या हातावरती. आणि ती पळत बाहेर गार्डनमध्ये येते आणि तिला थांब अशी हाक मारते आणि तिथे येऊन ती मित्याला एका कानाखाली वाजवते. तर प्रियाला खूपच राग आलेला आहे आणि प्रियाने मित्यावरती हात उचललेला आहे. तर हे सगळे बघून सगळेजण खूप आश्चर्यचकित झालेले आहेत. तर इकडे मित्या सायलीकडे आलेली आहे आणि तिने घडलेला सगळा प्रकार सायलीला सांगितलेला आहे. तर सायली यावरती खूप चिडते आणि म्हणते, आता बास झालं, ह्या प्रियाचं खूप अतिच होत आहे. जोपर्यंत मी शांत होते तोपर्यंत मी शांत होते, मी जोपर्यंत सहन केलं तोपर्यंत मी सहन केलं बस, पण आता नाही. आता त्या प्रियाला चांगलाच धडा शिकवायचा आहे आणि तिला तिची अद्दल घडवून नाही दिली, तिला तिची लायकी नाही दाखवली तर माझं नाव मी दुसरं ठेवणार नाही, असं म्हणत सायलीने प्रियावरती संताप दाखवलेला आहे. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.